आज होती साखर सौथ. साखर सौथ म्हणजे अनंत चतुर्थीनंतर जी Sankashti येते त्याला साखर सौथ असं सांगतात. आणि मी नैवेद्यासाठी इथे पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या, मस्त अशा पुरणपोळ्या झालेल्या होत्या. त्यानंतर आम्ही गेलो त्या घरी आणि त्याच्यानंतर साखर चौथची जी तयारी होती ती मी करायला घेतलेली होती. इथे रांगोळी वगैरे काढलेली होती, चौरंग मांडला. त्याच्यानंतर मम्मीने हे सर्व पाट वगैरे मांडला, त्याच्यावर चंद्र काढलेला आहे. अशा प्रकारे साखर चौथचं पाट आपण तयार करता मांडलं जातं, म्हणजे चंद्राची पूजा वगैरे केली जाते. त्याच्यानंतर इथे तुळशीची पूजा केली जाते, तुळशीजवळ पूजा करत होते सर्व. पर्वही होता, पर्व टाळ वगैरे वाजवत होता. ज्याप्रमाणे Sankashtiला पूजा करतो त्याप्रमाणे. नंतर देवाऱ्याजवळ आणि जे पाट आपण मांडलेलं होतं तिथे पूजा केली सर्वांनी. आणि हा आमच्या गावाला खूप सर्वां सर्वच ठिकाणी केला जाणारा हा सण आहे, ह्याला साखर सौथ असं संबोधतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य केले जातात. इथे करंजी वगैरे केलेली होती, मम्मीने पुऱ्या केल्या होत्या, मी पुरणपोळी केली होती. अशा प्रकारचा नैवेद्य ठेवला होता. आणि पर्व इथे आरतीसाठी टाळ वाजवत होता आणि पर्वला खूप मजा येते टाळ वगैरे वाजवायला. आणि ह्याच्यानंतर जे आहे ते तुम्हाला मी सांगते काय असतं साखर चौथीला मेन. तर इथे सर्वांनी पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर हे जे नैवेद्य आपण ठेवतो ते छोटी छोटी मुलं जी असतात ती घ्याय त्यांनी असं उचलायचं असतं ते नैवेद्य आणि पल पलंग असतो त्याच्या खाली जाऊन असं मांजर किंवा भोका असं बोलतात त्याला, ते बनवून असं खायचं असतं. आणि इथे पर्व पूजा करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आमच्या लहानपणीही असंच करायचो. सर्व पूर्ण घराचं एक सर्व घरा घराकडून सर्व नैवेद्य यायचं आणि त्याच्या प्लेट्स ठेवलेल्या असायच्या आणि त्या प्लेट आम्ही उचलायचो. आणि नंतर एक पहिले ब बॉक्स पलंग होते, आता बॉक्स पलंग आलेले आहेत, साधे पलंग होते, त्याच्या त्या पलंगाखाली जायचे आणि आम्ही सर्व लहान मुलं खायची. तुम्ही बघू शकतात पुढे पर्वणीनेही तसंच केलं आहे, परंतु बॉक्स पलंग नव्हतं, त्याच्यामुळे पर्वणे कसे खाल्लेले आहेत, कशाच्या खाली जाऊन खाल्लेले आहेत, नैवेद्य खाल्लेले आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. आम्ही तर सर्व मुलं जी जी होती छोटी छोटी ती सर्व जाऊन पलंगाखाली बसायचो आणि खायचो, खूप मजा यायची. त्यामुळे आम्ही स गणपती गेल्यानंतर साखर चौथीची साखर चौथ जी असते त्याची सर्व वाट बघायची. हे बघा, असं बेड नसल्यामुळे पर्व आणि भारवी असं चेअरखाली गेलेले आहेत आणि ते त्यांचं जे नैवेद्य आहे म्हणजे जे आहे ते ते खात आहेत. भारवीला चेअरखाली जाता येत नव्हतं, ती मोठी झालेली आहे. तर हे नैवेद्य दिलेलं होतं मी त्या दोघांना आणि ते दोघं असं खात होते, मस्त असं असतं. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा साखर चौथीला खूप मजा यायची, आम्ही खूप धमाल करायचो. आधीच आम्ही बघून ठेवायचो कोणी काय काय नैवेद्य केले आणि तीच डिश उचलायचं आम्ही प्रयत्न करायचे. बघा पर्व इथे सर्व हे खात आहे, जी पुरणपोळी वगैरे दिलेली होती नैवेद्यासाठी ठेवलेली आणि जी करंजी वगैरे ते खात होतो. त्याच्यानंतर जेवणासाठी एवढे सारे पदार्थ केलेले होत बनवलेले होते. अळूवडी होती, भजी होती, सलाड होतं, पुरी भाजी, पुरणपोळ्या, एवढा सर्व पंचपक्वानांचं ताट होतं. आणि संदीपला केळीच्या पानामध्ये जेवायचं होतं, त्यामुळे त्यांच्यासाठी या केळीच्या पानामध्ये ताट त्यांना वाढलेलं होतं. आणि अशा प्रकारे आम्ही सर्व जण एकत्र जे एकत्र बसलेलो होतो आणि सर्वांनी मस्त असं एकत्र जे करून एकत्र जेवण केलं आणि त्याच्यानंतर आमचं साखर सौथ संपली.